पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर चैतन्यमय वातावरणात महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सपत्नीक गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एक गाव एक गणपती हा उपक्रम प्रवरा परिसरात सुरू करण्यात आलाय. या निमित्तानं 10 दिवस सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. यंदाच्या गणेशोत्सवाचं हे 75वं वर्ष आहे. राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी विघ्नहर्त्या गणेशानं आम्हाला आशीर्वादरूपी ऊर्जा द्यावी, या प्रगतीमध्ये विघ्न आणणाऱ्यांना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना आपण गणेशाच्या चरणी केली असल्याचं मंत्री विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. विविध योजनांमधून या राज्याच्या प्रगतीचा रथ पुढे जात आहे. यामागे जनसामान्यांचे पाठबळ देखील आहे. त्यामुळेच विकासाच्या प्रगतीचा विश्वास आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी आम्ही काम करत आहोत, असंही मंत्री विखे पाटील यांनी सांगितलंय.
आज देशभरात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्याचा प्रचंड उत्साह प्रत्येकाच्या जनामनामध्ये आहे. आज तर मला वाटतं पहिल्यांदा असं घडलं की इतक्या वर्षानंतर सगळी धरणं भरलेली आहेत, शेतकरी सुखावलेला आहे. काही भागात दुर्दैवानं नैसर्गिक आपत्तीमुळे आमच्या शेतकऱ्यावर संकट आहे, पण राज्य सरकार त्या आपल्या शेतकरी भागात मागे खंबीरपणे उभी आहे. पहिल्यांदा राज्याच्या निर्मितीनंतर गेल्या वर्षी सुद्धा सर्वाधिक मदत आपण शेतकऱ्यांना केली आणि आता ह्या वर्षी सुद्धा सरकार ची बांधिलकी पूर्णतः शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतला महाराष्ट्र सर्वांगी विकास करण्याच्या दृष्टीने जे आता आपण योजना हाती घेतलेल्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या आहेत. त्यासाठी त्याची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी गणरायाला आम्हाला शक्ती द्यावी आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जनतेच्या विकासाकरता गणरायाने आम्हाला अधिक शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना मी आता गणरायाच्या चरणी केलेली आहे. नाही, आमचा हा विकासाचा जो रथ आहे तो किती विघ्न महाविकास आघाडीच्या लोकांनी आणले तर तो थांबू शकत नाही. तो लोकांच्या बांधिलकीचा आहे, सर्वसामान्यांच्या विकासाचा आहे, राज्याच्या समृद्धीचा आहे.
मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, कारखान्याचे chairman Kailas Tambe, vice chairman Satish Sasane यांच्यासह सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी आणि उद्योग समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.